नमस्कार मंडळी, पुसेगाव हिंद केसरी मैदानामध्ये अजून दोन टॉपचे पायऱ्या फिक्स झालेले आहेत. तर कोणाचा सुंदर बॉसचा पायरा कोणासोबत असणार आहे आणि साखरवाडीचा बावऱ्याचा पायरा कोणासोबत असणार आहे? तर भावांनो, मी मगाशी दुपारी एक व्हिडिओ टाकली, त्याच्यामध्ये तुम्हाला मी सात पैरे सांगितलेले आहेत. सर्व टॉप टॉप नंदींचे पैरे ऑलरेडी सांगितलेले आहेत. ते तिथे जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकताय. त्या सात जोड्या कोणकोणत्या, म्हणजे 14 नंदींचे सात पैरे आहेत आणि अजून दोन फिक्स पैर. मगाच्या व्हिडिओत मी बोलायला विसरलो होते, ऑलरेडी पैरे माहिती होते, पण ते आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोण सुंदर बॉस? बैलगाडा क्षेत्रातील नामवंत सप्त हिंद केसरी सुंदर बॉसचा पायरा कोणासोबत? तर भावांनो, पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी 100% फिक्स पायरा झालेला आहे, तो म्हणजे सुंदर आणि सुंदर. आता हा सुंदर कुठला? तर भावांनो, हेडुटणे मुंबईचा सुंदर, जो की बिंदोडमध्ये पळतोय. हेडुटणेचा सुंदर आणि सुंदर बॉस ही जोडी 100% पळणार आहे पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी. सुंदर बॉस आणि सुंदर हेडुटणे ही एकलो जोडी पळाली होती, टॉप गॅस टाकला होता, चांगली कडेने सुद्धा पळाली होती गाडी. हेडुकलेंचा सुंदर आणि सुंदर बॉस. त्यामुळे मी सुंदर सुंदरची जोडी पुसेगाव हिंद केसरी मैदानासाठी 100% सज्ज झालेली आहे. अजून एक टॉपचा जोड 100% फिक्स, तो म्हणजे साखरवाडीचा बावऱ्या. साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या. आता मागेच घोट आणि चिक्याला हरवलं ती जोडी, म्हणजे साखरवाडीचा बावऱ्या आणि हरण्या, जो की आदत हिंद केसरीमध्ये एक नंबरचा मानकरी झालेला पेडगावचा हरण्या आणि साखरवाडी बावऱ्या ही जोडी 100% पलटान दिसेल. ही सुद्धा टॉपची जोडी आहे. साखरवाडी बावऱ्या आणि हरण्या टॉपचाच. ह्या जोडीला सुद्धा गॅस लागलेला. ह्या जोडीने घोट सर्जा आणि चिक्या या जोडीला सुद्धा पराभूत केलं होतं. त्यामुळे ही जोडी सुद्धा एकदम टॉपची आहे. सुंदर बॉस आणि सुंदर हेडुटणेचा आणि साखरवाडीचा बावऱ्या आणि पेडगावचा हरण्या या जोडा दोन फिक्स झालेल्या आहेत. आणि अजून ज्या सात जोड्या सांगितल्यात ती मगाशी व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकताय, दुपारीच अपलोड केली होती. त्यात 14 नंदींचे पैरे सांगितलेत. धन्यवाद भावांनो.